Rahaupdatenews.
चाळीसगावात बालाजी फरसाण घरगुती चवीचा दिवाळी महोत्सव. चाळीसगाव शहरात दिवाळीच्या पार्श्वभूमीवर अमोल राठी आणि बाळू राठी यांनी बालाजी फरसाण या घरगुती फरसाणच्या दुकानाची सुरुवात केली आहे. अष्टभुजा कॉम्प्लेक्स येथे सुरू झालेल्या या उपक्रमात प्रत्येक पदार्थ शुद्ध, घरगुती आणि ताज्या चवीचा आहे. बालाजी फरसाण येथे सर्व पदार्थ घरगुती पद्धतीने व स्वच्छतेच्या वातावरणात तयार केले जातात. शहरातील नागरिकांसाठी आता एकाच ठिकाणी सर्व प्रकारचे पारंपरिक फरसाण व मिठाई उपलब्ध आहे. येथे चिवडा, फरसाण, अनारसे, चकली, भाकरवडी, करंजा, बालुशाही यांसह विविध मिठाई व फरसाण मिळतात. दिवाळीच्या दिवसात सर्वांना शुद्ध आणि चविष्ट घरगुती फरसाण मिळावे हा उद्देश या उपक्रमामागे आहे. दिवाळीच्या शुभमुहूर्तावर सुरू झालेल्या बालाजी फरसाण या ठिकाणी ग्राहकांची मोठी गर्दी दिसून येत आहे. शहरातील नागरिकांकडून या दुकानाला उत्तम प्रतिसाद मिळतोय. अमोल राठी आणि बाळू राठी यांनी सांगितले की आमचा हेतू लोकांना घरगुती चव आणि शुद्धतेचा अनुभव देणे हा आहे. घरगुती फरसाणची खरी चव फक्त ताज्या आणि शुद्ध बनवलेल्या पदार्थांतच असते. म्हणूनच आम्ही प्रत्येक वस्तू घरगुती पद्धतीने तयार करतो. दिवाळीच्या सणात फरसाण आणि गोडधोडाचा गंध शहरभर दरवळत असताना चाळीसगावकरांसाठी बालाजी फरसाण हे एक खास आकर्षण ठरत आहे. चवदार व ताजे फरसाण मिळण्याचे ठिकाण अष्टभुजा कॉम्प्लेक्स, स्टेशन रोड, चाळीसगाव हे आहे. संचालक अमोल राठी आणि बाळू राठी. बालाजी फरसाण, चवीत घरगुती, गुणवत्तेत खास. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.